आणि आम्ही सध्या शिंदे साहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊन त्यांना फोन केला की इथून चाललेच आहे तर घरी या आणि ते आमंत्रण त्यांनी स्वीकारलं काय झालं की आपण इथून पाच सात वर्ष अगोदर दहा वर्ष अगोदर विदर्भ मिल बंद पडली आणि फिनले मिलचा विस्तार दुसऱ्या इकडे कुठं होणार होतं तेव्हा पवारसाहेब कृषी मंत्री होते आणि तेव्हा आम्ही ती बातमी ऐकून आर आर आबा तेव्हा होते तेव्हा दोघे दोघेजणं गेलो आणि पवारसाहेबांनी वस्त्र उद्योग मंत्री तेव्हा शंकर सिंग होते त्यांच्यासोबत चर्चा झाली आणि त्यांच्यामुळं ते फिनले मिल आपल्याला अचलपुरात सुरू करता आली आणि त्याची एक जाणीव म्हणून पहिल्यांदा त्याच्यानंतर येत आहे मतदारसंघात आणि म्हणून आपण त्यांना आमंत्रित केलं होतं तर ते येणार आहे आणि त्याच्याशिवाय दुसरं काही नाही लोकप्रिय वातावरण एकदम धोरण निघाल कारण सातत्यान तुम्ही जर आपण न्याय हक्कासाठी नेहमी लढता विधानसभेतमध्ये पण तुम्ही खूप आक्रमक झाले होते त्यामुळे असं कुठेतरी लोकांना थोडं असं वाटतं की चिगडू महाविकास आघाडीत सहभागी होत आहे मला असं वाटतं का असा त्याच्यासाठी हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि आम्ही सध्या शिंदेसाहेबांसोबत जिथपर्यंत ते मुख्यमंत्री आहे तोपर्यंत असं कुठलाही निर्णय घेतला जाणार नाही शिंदे साहेब नसले तर मग कदाचित घेऊ आली तुम्हाला भविष्यात कसं आहे आखरी पक्ष आहे आमचा आमच्या पक्षाचं कुठं भलं होते जसं प्रत्येकजण आपलं चांग भलं पाहिजे तसं आम्ही पाहणार आहोत आणि राजकीय याच्यामध्ये एकंदरीत जिथं राजकीय अस्तित्व मजबूत होईल तो आमचा सोबती राहील पण फक्त एक पण आहे शिंदे साहेब पण यापूर्वी अमरावती लोकसभेवर प्रहान दावा सुद्धा केला होता आणि ही जी जागा आहे महाविकास आघाडीची राष्ट्रवादीकडे हो त्यामुळं दोघांच्या चर्चेला आम्ही एक दोन जागेसाठी करणार नाही करू तर तीन चार जागा घेऊनच करू तुम्हाला लोकसभा एक दोन जागेसाठी करणार नाही करू तर तीन चार जागेसाठी हात ठेवून तर तसं करण्यात काही अर्थ नाही ना आणि निवड एकदम अमरावतीच का अनेक मतदारसंघ आहे वर्धा आहे अमरावती आहे वर्धेमधले सहा तालुके वर्धेमध्ये अमरावतीचे आहे अमरावती आहे तिकडे यवतमाळ आहे असे तीन चार मतदारसंघ जळगाव आहे जिथे आमची ताकद मजबूत आहे काल यशोमत ठाकूर म्हणाले की बच्चू गुन्हे एक तर महाविकास आघाडी सोडून जायलाच नव्हतो पाहिजे आता गेले आहेत पण जर ते सोबत जर आमचे आले तर त्यांचं स्वागतच असेल आणि त्यांच्या भावनेला आम्ही खर तर आदर करतो त्यांना त्यांचा आभार मानतो भेटी वाढली एकूण चालले चहा प्याले ते, ते दबावचं काय चहा प्याले कोणी घरी आमच्या इथं येत असाल आणि त्याचा दबावचा काय प्रश्न आला म्हणजे तुम्हाला सगळं चालतंय ना आम्हाला चहा प्याले आमच्या घरी पवार साहेब आले तर त्याचाही तुम्ही दबाव म्हणत असाल तर हे चुकीचं आहे म्हणजे मराठी असा बेअर्थ काढून काही अर्थ नाही आहे त्या योगायोगानं या रोडनं गेले नसते तर विषय आला नसता घरासमोरूनच जात आहे तर आपण एक एवढे मोठे नेते आहे आणि त्यांना आपण आदर सत्कार केला पाहिजे आणि त्यांच्या मदतीची जाणीव म्हणून आपण त्यांना तसं आमंत्रित केलं त्यांनी होकार दिला हा त्यांचा मोठेपणा आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका